आई ग, मला भूक लागली.
भूक लागली? पाहते बेटा, जाऊ कुठेतरी वाट मिळते का तिकडे बघत काहीतरी. तू एक काम कर, इथे बस, मी बघते तुझ्यासाठी काही मिळतं का ते. बस बाई, बस. परमेश्वरा, का रे असा डाव खेळतोस माझ्याशी? अरे कोणत्या जन्मात पाप केलं म्हणून या जन्मात माझ्या माथी असे दुःखाचे डोंगर लिहून ठेवलेस तू? काय कमी केलं रे तुझ्यासाठी आजपर्यंत? बोल ना, काय कमी केलं? अरे असा एकही दिवस गेला नाही की ज्या दिवशी तुझी व्रत उपासना केल्याशिवाय मी अन्नाचा एक घास देखील घशाच्या खाली घातला. त्याची परतफेड तू अशी करावी. आज लेकराला भूक लागली माझ्या, आपण मी त्याला खायला अन्न देऊ शकत नाही. जवळ 5 पैसे नाही रे, भीक मागायची वेळ आली माझी. काय करावं काही सुचत नाही.
डाव उधळला अर्ध्यावरती, डाव उधळला अर्ध्यावरती, फिरती उलटी वारे, कर्मागतीची मिटता रेषा, कर्मागतीची मिटता रेषा, मावळले सुख सारे.
भुकेनं व्याकुळ होऊन झोपून गेलं लेकरू माझं, पण त्याला अन्नाचे दोन घास नाही भरवू शकली मी. अरे काय पाप केलं रे देवा, काय खाऊ घालू लेकराला माझ्या.
शारदाताई, शारदाताई, तू आणि या अवस्थेत काय झालं ग?
काय सांगू दामू, अरे ते सरपंच बाई आणि त्या वासू काकांनी आम्हाला घरातून हाकलून दिलं.
सारं काही कळलंय मला, सारं काही कळलं. म्हणजे हे सर्व कारस्थान त्या अनिकेतच असावं. पण
दामू, हेच खरे माझ्या विधी लिखित असेल.
नाही ग ताई, ताई तू अशी घाबरू नकोस. अगं दुःखामागून सुख हे येतच राहतं. अगं यातूनही काहीतरी मार्ग निघेल. हा, दुःख गेल्यानंतर सुख तर येणारच ना ग. तू घाबरू नकोस.
हो, यातून एक काहीतरी मार्ग निघेल, पण तोपर्यंत काय?
हा? आणि अगं तोपर्यंत काय करू म्हणजे साहेब येतील ना, 4-5 दिवसात साहेब परत येतीलच.
4-5 दिवसात साहेब येतील, पण 4-5 दिवस काय करू? या पोटच्या पोराला घेऊन कुठे जाऊ? अरे आज तो भुकेनं व्याकुळ झाला, पण अन्नाचे दोन घास नाही देऊ शकली मी त्याला.
ताई तू घाबरू नकोस, मी आहे ना. अगं चल, तू माझ्या घरी चल.
तुझ्या घरी?
हा, अगं या गरीबाच्या झोपडीत चाल ना ग, चाल माझ्याकडे राहशील.
तुझ्या घरी नाही.
हा नाही अगे ताई, नाही म्हणू नकोस ग. काय ग, अगं लहानपणापासून मलाही तशी पाठची बहीण नाही कोणी. हा, अगं माझी बहीण म्हणून राहशील. अगं मी तुझं रक्षण करेल. चाल
दामू दादा,
चाल चाल माझ्याकडे चाल. हा, गुड्डूला घेऊन.
दादा, गुड्डू, ए गुड्डू, उठ बाळा.
ए गुड्डू उठ.
हे बघ मामा आले. तुला भूक लागली ना बाळा? मामा मामा घेऊन जातील.
अगं तसंही या राजहंसासाठी तुला जगायचं आहे ना ग. अगं साहेबांच्या मनातील स्वप्न पूर्ण करायचंय का याला? अगं याला खूप शिकवायचं आहे, याला मोठं स्वप्नातलं अधिकारी बनवायचं आहे. अगं नाही म्हणू नकोस ताई.
डाव उधळाला अर्ध्यावरती, डाव उधळाला अर्ध्यावरती, फिरती उलटी वारे. कर्मागतीची मिटता रेषा, कर्मागतीची मिटता रेषा, मावले सुख सारे.